नागपूर, पुणे अशा विविध राज्यांमधील जवळपास 80 महिला संघ या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. या स्पर्धेचे उद्घाटन विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांच्या अध्यक्षतेखाली झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार विक्रम काळे आणि कबड्डी विश्वातील प्रसिद्ध खेळाडू, अर्जुन पुरस्कार व शिवछत्रपती जीवनगौरव पुरस्कार विजेते शकुंतला खटावकर आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. या भव्य सोहळ्यादरम्यान खेळाडूंचा उत्साहात आणि प्रेक्षकांच्या टाळ्यांच्या गजरात कबड्डीच्या स्पर्धेला प्रारंभ झाला. क्रीडा शिस्त, महिला सक्षमीकरण आणि राज्यामधील ऐक्याचा संदेश देणारी ही स्पर्धा सध्या लातूरच्या मैदानावर रंगात आलेली आहे. या आयोजनासाठी विद्यापीठाचे कर्मचारी, अधिकारी आणि प्राध्यापक वृंदांनी अथक परिश्रम केलेत.
आज राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या हरंगुळ येथील कॅम्पसमध्ये स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ आणि राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं पश्चिम विभागीय विद्यापीठ आंतर महाविद्यालयीन वुमन्स क्रीडा स्पर्धेचं, कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी राज्याचे सहकार मंत्री माननीय नामदार बाबासाहेबजी पाटील साहेब येणार होते, परंतु त्यांना अचानक मुंबईला आज कार्यक्रम लागल्यामुळे ते गेले आणि मी शिक्षक आमदार म्हणून आवर्जून उपस्थित राहून या आलेल्या सर्व जवळपास 6 राज्यातून या मुली या ठिकाणी कबड्डी खेळण्यासाठी आलेल्या आहेत. त्या सर्व खेळाडूंचं मराठवाडा विभागाचा शिक्षक आमदार या नात्यानं मी मनपूर्वक स्वागत केलं आणि त्यांच्या खेळासाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छासुद्धा मी या ठिकाणी दिलेल्या आहेत. निश्चितपणानं राजर्षी शाहू महाविद्यालय एक महाराष्ट्रामध्ये शिक्षण क्षेत्रातलं एक पॅटर्न महाविद्यालय म्हणून ओळखलं जातं आणि त्यामुळे नुसता शिक्षणामध्ये आणि मार्क घेण्यामध्येच पॅटर्न नाही, तर खेळ असेल, सांस्कृतिक असेल, या सर्वांगीण विद्यार्थ्यांच्या विकासासाठी ज्या काही ॲक्टिव्हिटीज लागतात त्याच्यामध्ये सुद्धा अग्रेसर असलेलं महाविद्यालय आहे. त्यामुळे निश्चितपणानं आमचे प्राचार्य डॉक्टर महादेवरावजी गव्हाणे सर आणि त्यांची सर्व टीम या आलेल्या 5 राज्यातल्या मुलींचं जवळपास 59 विद्यापीठं याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि जवळपास 800 विद्यार्थिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. त्या सर्व खेळाडूंची उत्तम राहण्याची व्यवस्था, उत्तम भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तसा मराठवाडा हा आपला मेहमान नवाजी ज्याला आम्ही म्हणतो त्याच्यामध्ये अग्रेसर नेहमीच पुढं राहिलेला आहे. त्यामुळं निश्चितपणानं ही सगळी काळजी घेण्याचं काम ही टीम या ठिकाणी करते, त्याबद्दल सुद्धा मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि विद्यार्थ्यांनी, युवकांनी, मुलींनी सुद्धा खेळाकडं एक करिअर म्हणून सुद्धा बघितलं पाहिजे आणि त्यांना खेळामध्ये जीवनामध्ये करिअर करता येतं हे अनेक उदाहरणांना दाखवून दिलेलं आहे. आणि आमच्या राज्य सरकारनं या खेळामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या खेळाडूंसाठी 5% राखीव जागा शासकीय कोट्यामध्ये नोकरीमध्ये ठेवलेल्या आहेत. त्याच्यामुळे निश्चितपणानं मी आवाहन करीन की विद्यार्थ्यांनी खेळाकडं नुसतं खेळ म्हणून न बघता करिअर म्हणून सुद्धा बघावं, अशा प्रकारचं नम्र आवाहन करतो. आणि या पश्चिम विभागीय कबड्डी स्पर्धा महिलांच्या यामध्ये आलेल्या सर्व खेळाडूंचं, सर्व त्यांच्या कोचचं, टीमचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो.